बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल ही उठा लाया. हिवाळ्यात, पावसाळ्यात आणि या थंडीच्या दिवसामध्ये काही जण जर सर्दी खोकला झाला तर त्याच्यावर उपचार म्हणून, उपाय म्हणून अनेक जण Old Monk रम पिण्याचा सल्ला देतात. आणि पिणारे लोक सांगतात की एक दोन घोट किंवा नाईन्टी रमची मारली की मग सर्दी खोकला बरा होतो आणि घशाला आराम मिळतो. पण मात्र खरंच रम पिल्याने खोकला राहतो का, सर्दी राहते का आणि त्याचा उपाय नेमका कशा पद्धतीनं होतो, त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता कसं आहे माहिती आहे का, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात थोडीफार सर्दी झाली की काही जण त्या ठिकाणी Old Monk रम पिण्याचा सल्ला देतात आणि सांगतात की नाईन्टी मारली की त्या ठिकाणी खोकला असेल, घशातली खवखव असेल ही मात्र नाहीशी होते आणि ते दुखणं राहतं. पण मात्र जेव्हा या गोष्टीतले जे तज्ज्ञ आहेत ते सांगतात की रममुळं कुठलाही सर्दी किंवा खोकला राहत नाही आणि अल्कोहोलमध्ये तसे कोणतेही गुणधर्म नाहीत, त्यामुळं रम हे काही खोकल्यासाठी औषध नाही आणि ते काही उपायसुद्धा नाही. मग जे लोक सर्दी झाल्यावर रम पितात, खोकला झाल्यावर पितात आणि काही जण घरगुती उपचार म्हणून सुद्धा वापरतात, मग त्यांना कसं काय फरक पडतो? तर असे जे काही लोक आहेत ते काय करतात, Old Monk रम ही गरम पाण्यामध्ये पितात, जेणेकरून गरम पाण्यामध्ये प्यायल्यामुळं जे घसा आहे त्या घशाला शेक मिळतो आणि त्या ज्या वाफा आहेत त्या नाकातून निघाल्यामुळं नाकसुद्धा मोकळं होतं आणि काही वेळापर्यंत ते आरामदायी वाटतं. कारण की एकदा रमची नशा चढली की डोकं सुन्न होतं, मग सर्दी काय, खोकला काय, नेमकं काय दुखायलंय हे सगळं दुखणं बाजूला राहतं आणि काही वेळापुरतं तात्पुरता आराम या रममुळं मिळतो. त्यामुळं खोकल्यावर या अशा दुखण्यांवर रम हे कायमस्वरूपी उपाय नाही, तात्पुरता उपयोग आहे. आणि त्याच्यामध्ये विषाणूला मारण्याचे म्हणजे सर्दी खोकल्यामध्ये जे विषाणू असतात किंवा विषाणूमुळे सर्दी खोकला होतो त्याला मारण्यासाठी रममध्ये कुठलेही तसे गुणधर्म नाहीत असं वैज्ञानिकांनी सांगितलेलं आहे. पण आता ज्या पद्धतीनं काही जण सांगतात की एक घोट रम पिऊन पाय, एक नाईन्टी पिऊन पाय, तुझा खोकला जाईन, हे जाईन, ते जाईन, ह्या फक्त सांगायच्याच गोष्टी आहेत आणि हा एक गैरसमज आहे. पण मात्र तात्पुरता आराम त्या ठिकाणी मिळत असल्यासुद्धा काही उदाहरणं समोर आलेले आहेत. पण मात्र हेच प्रमाण जर जास्त झालं तर त्याचा वाईट परिणामसुद्धा होऊ शकतो असं सुद्धा तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं अनेक जण अशा पद्धतीचा सल्ला देतात, आजूबाजूला सांगतात, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच Old Monk रम पिल्यानं फायदा होतो, नुकसान होतो, सर्दी राहते, खोकला राहते का हा फक्त एक गैरसमजच आहे? तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.